नमस्कार, मी यशोदीप शेडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय वाय डी टॉक या शोमध्ये, जो आपला वाय डी बाबा के बोल या चॅनलवरती आपण रेग्युलर घेत असतो. तर आपल्यासोबत आज आहेत ऐश्वर्या जाधव मॅम, ज्यांनी आत्ताच रिसेंटली यू पी एस सी एक्झामच्या अंतर्गत जवळपास वन सिक्स्टी वन नंबरची रँक मिळवली आहे. आणि एवढी सगळी रँक मिळवत असताना नेमका त्यांचा काय अनुभव होता, त्यांची कसा हा प्रवास होता, हा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. मॅमने कोणत्याही प्रकारचे ऑफलाईन कोचिंग आणि क्लासेस न करता ही पोस्ट मिळवलेली आहे. म्हणजे ज्यांच्या मनामध्ये असे विचार असतात ना की ऑफलाईन पुण्याला जायचं, दिल्लीला जायचं, मुंबईला जायचं आणि तिकडे जाऊनच M P S C U P S C निघते, तर कदाचित हे खरंच करणं गरजेचं नाही आहे. तुम्ही स्वतःहून घरीसुद्धा अभ्यास करू शकतात, हे मॅमने प्रूव्ह करून दिले. तर मॅम, या रियालिटीबद्दल तुम्ही काय विद्यार्थ्यांना गाईड करू शकता?
मोस्टली मला असं वाटतं की कोविड नंतर हे जे ऑनलाईन फॉर्म ऑफ क्लासेस आहे ते खूप जास्त चालायला लागले. सो ते एक बेनिफिट झालं आहे की आपण घरी राहून करू शकतो. नाही तर आधी असं कंपल्शन काइंड ऑफ थिंग होती की क्लासेस करायचे तर तिकडे जावंच लागायचं. सो जे स्वतःमध्ये ज्यांच्यामध्ये डिसिप्लिन आहे ना, ते घरून अभ्यास करू शकतात. एक पिअर ग्रुप बनवू शकतात आपला आपला, म्हणजे आपल्याला एक कन्स्ट्रक्टिव्ह आपण कॉम्पिटिशन म्हणू शकतो होते आणि डेली आपण एकमेकांचं प्रोग्रेस ट्रॅक करून आपण प्रिपरेशन करू शकतो. जसं मी प्रिपेअर करायची तर माझं ऑप्शनल मॅथ्स होतं, तर आमच्या टेलिग्राम चॅनलवर अजून एक दोन लोकं होते ज्यांचं पण ऑप्शनल मॅथ्स होतं. सो आम्ही डिस्कस करायचो मग डाऊट्स वगैरे. तर एक असं कॉम्पिटिशन असायची की अरे, हा चॅप्टर एवढ्या दिवसात आपल्याला कंप्लीट करायचा आहे. सो ज्यांच्यामध्ये डिसिप्लिन आहे ते घरी राहून पण करू शकता. म्हणजे खूप मुलं तिकडे जातात कारण त्यांचं एक असं परसेप्शन असतं की आपल्याला ते एन्व्हायरमेंट पाहिजे, ते माहोल पाहिजे. बट I think जर स्वतःहून आपण डिसिप्लिन राहिलो तर घरी राहून आपण करू शकतो.
ओके. आणि what's your thought on online coaching? Online लर्निंगवरती तुमचं मत काय आहे बुवा?
मला ते कन्व्हिनियंट वाटतं, कारण आपण आपल्या पेसवर ते बघू शकतो. आपल्याला जर फास्ट करायचं असेल ते one point five x, two एक्सवरती बघू शकतो. रिपीटेड आपल्याला बघायचं असेल तर.
हा, बरोबर आहे. एखादा टीचर शिकवतोय त्याला वन पॉईंट फाईव्ह एक्स नाही करू शकत, पण मोबाईलमध्ये तर करू शकतो.
राईट.